हा नाही तर पिझ्झा घ्यायला थांबल्यानंतर या ठिकाणाचं तिथंच बसून आहे. तर गाईज आता निघाले होत दर्शनाला कोल्हापुराला. इकडे बघू शकतो पाऊस पडतोय आणि ही गाथा इथं भिजत भिजत चालले. ही एंट्री मंदिराची. गाईज आता दर्शन तर झालंय. जास्त आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, तरी पण थोड्याफार काढल्यात. तर आता आलोय मंदिराच्या बाहेर. ही बघा स्मायरा, पाऊस पडतो तर गप ना. शंभरे. तर पाऊस पडतो तर डोक्याला काय लावले. ऐकर ये रे, ऐकर बोल हाय गाई का बोल ना, बोल बोल. तर गाई ही स्मायरा, हाय कर स्मायरा, दाखव. तर आता चाललोय रूमवर. तर गाईज आता आलोय रूमवर. मंदिरात नंतर दर्शन झालंय. आता खालती नाश्ता बनवत आहेत. नाश्ता बनवून झाल्यावर खाऊन झाल्यावर आम्ही निघू इथनं. अनु हुशार आहे आमची ना अनु. मग मला चहा देत.
इकडे बा पपे, ते पण पकड, ढीक पण नको करू. मग बाई ना टाकून द्यायचा, नेमकंच करा.
व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाही तर दिला नसता का कोण.
आ?
काहीच मला सामान उचलायला लावले सगळा. अरे हे गाडी इथं आहे. अरे ये ये पटकन. ए व्यादा, ए व्यादा ये. ए स्मायरा
मग घे ना.
नाही तुमची सिटी. स्मायरा इकडे ये.
नाही, इथं पाठी तू होता, इथं आम्ही पुढे होतो.
ए बेबो इकडे ये. ए हाय गाईज कर, हाय कर.
हाय गाईस. हाय.
ए ही आमची बेबो. हाय कर मायरा. हा.
जेवण बरोबर झाला, टायमावर पण झाला.
परफेक्ट झाला का?
पण त्यांना थोडा कमी आला, थोडा थोडा कमी आला.
कमी झाला. काय दुखाय यो, काय दिसत नाही.
तर गाईज, इथे जेवायला बनवायला थांबलोय आणि ही आता झोपून उठले.
हा.
तुला नाही.
काय म्हणा का नाही, मी पण यायचे.
तुला नाही बोलली ना?
नेईल
मी
त्याला नाही, नाही त्याला.
मी म्हणतो झोपलो पण याला बाबू झोपलो ना.
100 रुपये. चल गणपती.
गप मंथनचा बाटला.
ए साईड कर.
मागं कुठं जागाच नाही ती, मागं आम्हाला बसायला भेटत नाही.
ताकद व्याधांच्या पायाची इथे टाकते.
अरे बाबा पटकन.
जरा तुलाच बघे गाय असं दुनियाची.
हाय. हा गाता आता.
कुणी कारले ते मिनिट कारले.
अरे
आतमध्ये घाल दिला बघ जात असेल तर.
अरे आता चष्मा मगाशी झोपलेला तो पडला, तो डायरेक्ट पाठीमागच्या डिकीत गेलता घसरत.
तू यो घेतला का तू?
आता आलोय ज्योतिबाला.
Good morning guys.
तर काही खूपच धुका इथे बघू शकता तुम्ही, चारी साईडला धुकाच धुका आहे.
ते तुझा बाप्पा आहे ना, बाप्पाच्या जवळ आहे ना तो खांबा आहे.
आणि सर्व आमचे मामा मामी आम्ही.
मग इथे मामा आणि मामी आहे बेबो सोबत.
बेबो कोण आहे?
स्मायरा ती तुम्हाला माहितच असेल,
दाखवून काय नाही.
माहित आहे त्यांना.
चुकीच्या माणसाकडे ब्लॉग बनवायला दिल्यावर.
नुसता धुक्का धुक्का, मंदिर पण दिसत नाही तू. सगळी मागच राहिली. पोचलो आम्ही इथं <laughs> मंदिरात. यो आमचा ब्लॉगर इथं आहे ना, मला ब्लॉगिंग करायला लावलाय.
मोठा ब्लॉगर
ह्याला धुक्का इतका आहे की दिसत पण नाही.
बेबा.
काहीतरी बोला बोला
काय बोलू आता,
बोला काहीतरी.
काय बोलू तुम्हीच काय,
तुमचा ब्लॉग मला काढायला लागतोय.
आता काय बोलू शकतो मी आता तुम्हाला.
व्ह्युअर्सला बोला ना, मला काय बोलून फायदा नाही. कुठं आलाय ते तरी सांगा.
आता आलोय काही ज्योतिबाला. हे बघा मंदिर आहे समोर.
आणि धुक्का इतका पडलाय, बाप रे बाप, समोर काहीच दिसत नाही.
दर्शन तर झालंय, तिथे काय फोटो बिटो काढून देत नव्हते, त्यामुळे दाखवायला नाही भेटलं तुम्हाला. आता आलोय बाहेर, इकडे बघू शकतो, इकडे बेबो स्मायरा आहे इथे. आणि आता मंदिराच्या फेऱ्या मारतात ते. हा तर आता चाललोय. जाईल तिथं फोटो असतात कपलचं, मग त्यांचा जाईल तिथं फोटो. तर आता निघलोय, त्यानंतर गणपतीपुळेला जायचंय नेक्स्ट. तिथं बघा भाऊ कदम उसाचा ज्यूस विकायला आलता. जा का का सांग लागेल का? ए बी ए बो ए डेबो हे पाठी आहे.
इकडे कोणता आलं नाही आम्ही
तर गाईस धुका बघा तुम्ही बघता किती आहे. आता 10 वाजले आणि धुका बघा किती आहे. तिकडे ते टावर पण दिसत नाही जास्त, तर बघू शकता म्हणून.
मध्ये जा तू.
व्हिडिओ केले हो, व्हिडिओ केले मी.
शूटिंग केली का?
तुला राहायचं रा पटापट.
पाटावर कॅमेरा चालू ठेवा.
ए, पोट.
चिरगुल चोकर देते ना.
मी जुना
Manthan Patil.
तर गाईज आता आलोय नानीत मठात, बघू शकता तुम्ही.
आम्ही आणल्याच नाही.
तर गाईज आता आतमध्ये चाललोय मठात, बघू शकता. तर गाईज इथना मठातनं तर आल्यावर तर याच्यानंतर आता जायचे कोकणात डायरेक्ट गणपतीपुळेला. काय नाही आता चला.
होती बा.
वरती काय एलिफंट आहे.
हे देऊ आपली बस.
तर गाईज आता पोचलोय गणपतीपुळेला, गाडी केली तिकडे पार्किंग आणि आता चाललोय दर्शनाला मंदिरात. इकडे बघू शकतो आपल्यासोबत केवल आणि काका आलेत आणि काके आणि बाकी सगळे मंडळी पाठी आहे.
वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
तर गाईज तिकडे समुद्र आहे आणि इकडे मंदिर आणि आता.